काय तर बघा, आम्ही आज आलो होतो इथं शूट करण्यासाठी. तर आम्ही शॉर्ट व्हिडिओ घेतले, तर दोन तीन शॉर्ट व्हिडिओ केले. तर तर म्हणलं चला एक मोठा ब्लॉग करावा म्हणून एक व्हिडिओ मोठा घ्यायला लागले. तर बघा, आपला चॅनल चालत नव्हता, आणखीन सुरुवात केली त्यामुळं चॅनल चालायला लागला बरं का. तर अंजली आले, कशाला आणले ग? बसायला आणले, कारण पाऊस झाला आहे शेतामध्ये. तर पूर्ण बघा हिरवळ आपली पेरूचं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असताना. तर आता आपण पेरू छाटणी केली आहे, त्यामुळं बघा आता पेरूला पेरू पण लागले.
हो, पेरू पण आले तर हो.
तर आता आपण फळ धरणार आहे, मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे लहान मोठे साईज झाले ती. तर चला, ह्याला पहिल्या कळीतले राहिलेले असे पेरू आले तर आता हो का कळी अशी सेटिंग झाली आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही सर्वांनी. तर हे बघा, आपले पेरूची अशी सेटिंग अशा प्रकारे झाले. तर खूप छान सेटिंग झाले बरं का. तर आम्ही आता झाले आमचं शॉर्ट व्हिडिओ ही गाण्यावर बनवून झाले, आम्ही चाललो आहे आता घरी. तर म्हणलं एक व्हिडिओ घ्यावा म्हणून आम्ही थांबलो होतो. तर अंजली, शाळा टाईम झाला ना?
हा, अजून आहे की दोन तास.
ह्यांना आम्ही जरा आज लवकर उठलो होतो, कारण वातावरण छान असल्यामुळे व्हिडिओ वगैरे छान येते म्हणून आम्ही तर व्हिडिओ पण काढायचे होते आणि दुसरं पण काम होतं. पण आता पाऊस पडल्यामुळं काम पण काय करता येत नाही, म्हणलं चला आता. अंजलीला पेरू सापडले तर पेरू घालाय का?
हा.
तर चला आपण बघू. तर हे बघ काय कुठं कुठं राहिलेलं हिला पेरू सापडलाय बरं का एक. तर आणखीन दोन तीन गावल्या तिला. तर चला आपल्याला जायचं आहे आता घरी, ह्यांचा शाळेचं डब्बंही बनवायचं. तर अंजली, ओम आणि अंकिता, सोहम तर शाळेला तिकडे टाकले, तुम्हाला माहितीच आहे. तर चला, अंजलीला पेरू दिसले तर कुठं तर. हा इथं पेरू
किती लागले त्या कपाटात? एक दोन.
झालंय बरं का. आज उद्या बुधवारी दोन आठवडे होते बरं का. तर तरी पण आम्ही एक पाणी देऊन हे केलं, पाणी दिल्यामुळं लवकर उगवणी झाली त्याची. पाऊस थांबलेला ना ज्यावेळेस आम्ही, ए इकडे चल तिकडे भुईमुंग तोडवू नको, धन किती छान उगवले तर भुईमुंगातलं.
आपण पेरलाय का आलाय म्हणा.
वय मना नेत असतो काय पेरला की.
अगं मागच्या वेळेस पेरले. सगळीकडे बी.
आपण पेरणी केल्यावर इथं बी सांडलेला आहे आणि त्या तिकडे हो का काकऱ्या तुम्हाला दिसतच असतील. अजून लहान प्र लहान आहे ते बरं का उगवायला.
मम्मी, अगं मम्मी, मम्मी.
हम्म.
तर कांदा उगवलाय बरं का, कांद्याचे उगवून झाले. आणि इकडं आपल्या तुरी येत्या, ह्यातले गवत आले बरं का. आता तणनाशक मारून घ्यायचंय. हां हां सांडलेलं बी आहे ती.
पण आहे सांडलेलं.
आणि इथं पण सांडलेलंच आहे, सांडलेले भारी उगवले रोप टाकल्यासारखं. आणि इकडं बघा भुईमुंग आहे, भुईमुंग पातळच उगवलाय बरं का, एकत्रित बीच उगवत नाही. काय करावं आता.
मग चल लवकर, उशीर व्हायला लागलाय.
चला चला. पालक किडकीच आहे, भाजीला नेली असते. किडकीच आहे बाई, माझं पदर अडकलं. तर अंजलीने एक पण रील्स बनवली नाही बरं का. ती म्हणली मी नाही तयार होणार म्हणली. मग ते असलं गवत काढावं लागतंय सगळं सारखं येऊन आता
आता ही वाढ की वर यावं लागतंय.
अडकल्यावर काढावं लागत. चला मग इथं गवारी सांगायच्या, परत नेते मी भाजीला आपल्याला. मिरच्या तोडायला लागली, ठेसा करायला मिरची घ्यायची, देशी मिरची येते हा झाडाला आपल्या लागल्या त्या कुठं कुठं. किती दिवस झाले झाड लावून, आता मिरच्या आल्या त्याला.
हा फुटून तिला एक दिवस झाला, पण मग आपण बारक बे टाकलेलं.
लय खायला लय छान आहे चवीला पण ही बरं का मिरची. असं ठेसा ही लय मस्त लागतं. ठेवू मी वटीला घेऊ का?
घे.
तर वटीतच घेतले आता. भांड पण आणले नाही काय नाही, आम्ही तसंच आलो नाही.
किती फुलं लागली ती.
फुलं ही भरपूर आहे ती मिरच्यात. आता ह्याला खात टाकलाय ना त्यामुळं मिरच्या लय लागली. तरी आपण खात ही घातलेला व्हिडिओच काढला नाही,
हम्म
टाइमच नव्हता. आम्ही लय उशिरा उशिरा संध्याकाळी पाच दिवस मावळीपर्यंत केलेला आहे ते खतही घातले ह्याला. आणि ट्रॅक्टर पुढं चालू मागं टा ही करायला, त्यामुळं ट्रॅक्टर बी चालू आणि ती पण, त्यामुळे आम्हाला जमलंच नाही व्हिडिओ बनवायला.
एक सुद्धा माणूस रिकामा नव्हतं, सगळ्यांना कामच करावं लागत होते, म्हणून व्हिडिओ धरला नाही.
रिकामं कोण नव्हतं व्हिडिओ बनवायला. हो एवढं घेतले
बस का, आज माझ्याकडे पण आहे ते थोड्या.
तर तर सुरू व्हायला लागलं बरं का. आता शाळेत डब्बा ही करायचे तर झाले आपलं शॉर्ट व्हिडिओ बनवून झाले. तर शॉर्ट व्हिडिओ बनवायसाठी आम्ही तयार होऊन आलतो, तर झाले बरं का बनवून. तर Rekha Waghmare चॅनलवर जाऊन बघा सर्वांनी. तर
दुसरा चॅनल आहे का नाही आता उघडलेला.
तर चला लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करत जावा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, कमेंटद्वारा सांगा व्हिडिओ कसा वाटला काय सर्वांनी.
तर चला आता आपली ही पेरूची बाग आहे बरं का, कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. कुणाची पेरूची बाग अशी डेव्हलपमेंट आहे ती सांगा सर्वांनी. तर कुणाकडं काय त्याच्यासाठी पेरूची औषधं ही कुणाला माहीत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय सर्वांना.